आज बघा बिनलागाचं घोडं या ठिकाणी आहे. लगाम नसताना सुद्धा मोकळं आरतीला आणलेला आहे पहिल्यांदाच. या ठिकाणी बघा घोड्याला लगाम नाही, काय नाही, मोकळं घोडं आहे. आणि आपण या ठिकाणी आरती घेणार आहोत. दोनच मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुखहर्ता वर्ता विघ्नाचे, नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उठशेंदुराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्नाकाशित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, रुंजुते पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. तुगे आठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कंठे उरगटे, कासे पीतांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर निते ते वेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा केते. जय देव जय देव जय पांडुरंगा वरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, वसा संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन याळा मात्रता होय मुक्ती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळणी. जय देव जय देव जय पांडुरंगा वरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ दामा. जय देव जय देव. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन टाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ दामा. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राण्यावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ दामा. जय देव जय देव. दीन दुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्रिकेला मामा संतान देती. कन्या रोग्याला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा आदमापूरचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ दामा. जय देव जय देव. गोसावी रूपात देवदूत आले, मामाचे त्यांनी सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजिता, प्रसन्न होऊन आशीर्वाद देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ दामा. जय देव जय देव. पृथ्वी तलावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती ओ वाळू तुझ घेवले दामा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे वाळीन मने नमा. तुम्हे ओ माता पिता तुमेव, तुमे ओ बंधू सखा तुमेव, तुमे ओ विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देवम. कायन वाचा मसिंद्रे वा बुद्ध्यात्मरा वा प्री सभा रोन यगलम सकल परस्मै नारायण हरी समर्पयामि. हस्तम केशवम नाम नारायणम कृष्ण दामोदरम वासुदेव हरी श्रीधरम माधवं गोपिका वल्लम जानकी नायकम रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले. कोण काशीलिंगाच्या नावाने चांग भले. आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले. श्री मालिंगरायच्या नावाने चांग भले. मरगुबाईच्या नावाने चांग भले. बोला बोला ज्योतिबाच्या नावाने चांग भले. काळूबाईच्या नावाने चांग भले. भैरवनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला थुर्बानाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या शिया मेंढ्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांग भले. चांग भले बोला चांग भले. जय बाळूमामा. सर्वांनी शांतता राखा. दोनच मिनिटात या ठिकाणी देवाला निवद दाखवण्यात येत आहे. सर्वांनी शांतता राखा. सोन्या भगवान जरा आरती.